राज्य सरकारकडून महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये 16 ऑगस्टपासून खात्यात जमा करायला सुरुवात झाली आहे. मात्र नाशिक सिडको परिसरातील RBL बँकेत महिला सकाळी 6 वाजेपासून गर्दी करूनही KYC होत नसल्याने मनस्ताप सहन करावा लागतोय. महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरताना जो बँक अकाउंट नंबर टाकला त्या बँकेत पैसे न मिळाल्याने महिलांना 6 वाजेपासून दिवसभर RBL बँकेसमोर उभं राहावं लागतंय. यामध्ये महिलांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर होणारा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासालाही या महिलांना सामोरं जावं लागतंय. याबाबत महिलांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आज इथून शेकडो महिला आलेल्या आहे आणि सगळ्या महिलांचा हा जो गोंधळ आहे याला कारण काय नेमकं?
याला कारण असं आहे मॅडम, सरकारने आपल्याला त्यावेळेस सांगितलं की तुमचे 2 टप्प्यात पैसे येणार. एक 18 तारखेला आले, कोणाचे 19ला आले, कोणाचे 17ला आले. मग ते म्हटले की 31 तारखेपर्यंत तुमचे परत जमा होणार आहे. तोपर्यंत सगळ्या बायका गप्प बसल्या. पण ज्यावेळेस प्रत्येक महिलेचे पैसे यायला लागले त्यावेळेस आमचे पैसे आले नाही. आम्ही म्हणायचो आमचे का पैसे आले नाहीये. त्याच्यानंतर मग आम्ही लाडकी बहीण योजनेचे मग त्याच्या
पैसे म्हणजे हे लाडकी बहीण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झालेले
जमा झाल्याचा मेसेज आला नाही आम्हाला, अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे. मग त्याच्यानंतर आम्ही म्हटलं की का आम्ही KYC करून आलो बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन वगैरे, तरी आमचे पैसे जमा झालेले नाहीये. त्याच्यानंतर मग मी तिथे ग्राहक सेवामध्ये गेली, तिथे माझा मोबाईल नंबर त्यांनी जो आता चालू आहे तो चेक केला. ते म्हटले ह्या नंबरवर नाहीये तुमचे, तुमचा कुठला नंबर होता का? तर म्हटलं हो पहिला होता आमचा. मग तो नंबर चेक केल्यानंतर माझी RBL bank दिसली. मग मी म्हटलं मला RBL bank तर माझं काही पासबुक नाही, ATM नाही किंवा मी तिथे म्हणजे काही घेतलेलं नाहीये, मग त्या खात्यावर का गेले? त्याच्यानंतर मग मी शनिवारी इथे RBL बँकमध्ये गेली, तर ते म्हटले तुमचे पैसे पहिल्याच टप्प्यात जमा झालेले आहेत, तुम्ही आता RBLच्या ऑफिसला जाऊन तुम्ही तिथे KYC करून या. शनिवारी इथे KYC करायला आलो, शनिवारी खूप गर्दी होती. आज सकाळपासून आम्ही इथे येऊन बसलेलो आहे, अजूनही नंबर नाहीये. त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणतात की आम्ही एवढे लोक घेऊ तेवढे लोक घेऊ, बाकीचे लोक सगळे कामधंदे सोडून, महिलांना माहिती किती कामं असतात, कोणी ड्युटीहून येतं कोणी कुठून येतं, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी पेशंट आहे. आज माझ्या घरामध्ये माझे मिस्टर बेडवर आहे आणि मी इथे सकाळपासून येऊन बसलेली आहे. आता त्याच्यावर करायचं काय?
पण RBL ने जेव्हा तुमचे खाते खोलले मायक्रो फायनान्सचे, तेव्हा तुमची KYC केलेली नव्हती.
हा, KYC आता ते आम्हाला म्हणजे आता ते 11, 12, 13 सालामधला विषय येतो, आम्हाला माहितीच नाही ना. आम्ही जर RBL चे पैसे फेडलेले, सगळं काही झालेलं आहे, बचत गट होता तो एक 5 महिलांचा, आपल्याला काय माहिती आपल्या त्या खात्यावर पैसे जाणार आहे म्हणून. असं
RBL चे तुमचे पैसे कोणत्या खात्यात येत होते?
RBL चे पैसे आम्हाला हातात कॅश दिलेली होती, हप्ता घ्यायला घरी यायचे, त्याच्यामुळे आम्हाला सौदारचं नाव आता इथं आल्यानंतर कळालं की सौदार बँकेचं आहे म्हणून हे असं. RBL हा विषयच नव्हता ना आमचा.
आता.
तुमच्या लाडकी बहीणचे पैसे कोणत्या खात्यात जमा आहेत?
RBLच्या खात्यात जमा झालेले आहेत.
RBL वाले
RBL वाल्यांनी आम्हाला इथे पाठवलं, तुमच्याकडे केवायसी करा, 15 दिवसानंतर तुमची केवायसी होणार, मग तुम्ही थम्स देऊन पैसे काढू शकता. त्याच्यासाठी बायकांनी एवढी सकाळपासून गर्दी केलेली आहे. पण आता जर तुम्ही म्हणाल 50 बायका घेतो, 20 बायका घेतो, बाकीच्या बायका परत जातील, तर मग परत उद्या हेच काम करायचं का सगळ्यांनी?
त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके यांनीही राज्य सरकार, जिल्हाधिकारी तसेच RBL बँकेच्या व्यवस्थापकांना इशारा दिलाय.
नुकतेच राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये महिन्याप्रमाणे हजारो लाखो महिलांना त्या 1500 रुपये महिन्याप्रमाणे त्यांना पैसे दिले गेले. परंतु आज रोजी आपण नाशिक शहरातल्या सिडको परिसरातल्या जुनी स्वाधार फायनान्स, जी आता RBL फायनान्सच्या नावाने चालते, तर या ठिकाणी आज शेकडो महिला इथं सकाळपासून 6 वाजेपासून गर्दी करून आहेत. कारण सरकारने सर्व कागदपत्र घेताना जे कागदपत्र अपलोड केली महिलांकडनं, त्यात आधार कार्ड, रेशन कार्ड आणि ज्या बँकेत खाते आहेत त्या बँकेचा पुरावा मागितला. खरं तर महिलांनी ज्या ज्या बँकेत त्यांचं खातं होतं त्या बँकेचंच पासबुक अपलोड केलेलं आहे. परंतु सरकारने ज्या काही गेल्या 7-8-10 वर्षापूर्वी या स्वाधार फायनान्सला बचत गटाच्या माध्यमातून जे कर्ज दिलं होतं, त्यावेळेस त्यांनी या आधार सीडिंग केलेलं होतं, लिंक केलेलं होतं. म्हणून एक DBT म्हणजे सरकारचा निर्णय आम्हाला मान्य आहे, स्वागत आहे, चांगला आहे. महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि थेट DBT आहे, त्यामुळे तो पण एक निर्णय चांगला आहे. पण DBT करताना ज्या अकाउंटचं अकाउंट नंबर अपलोड केलेला आहे त्याच अकाउंटला त्यांच्या परिसरात असलेल्या बँकेत ते पैसे यायला पाहिजे होते, जेणेकरून महिलांना त्रास झाला नसता. परंतु या RBL बँकेचं कुठल्याही प्रकारचा अकाउंट नंबर दिलेला नाही आहे, आता पासबुक अपलोड केलेलं नाही आणि लाखो हजारो लाखो महिलांचे पैसे RBL बँकेच्या अकाउंटला आलेले आहे. ज्यावेळेस या RBL बँकेचे मेन ब्रँच तिडके कॉलनी नाशिक शहरात आहे, त्या ठिकाणी या महिला गेल्यानंतर त्यांच्याशी तिथले अधिकारी किंवा सुरक्षा रक्षक हे वर्तणूक चांगली देत नाही. त्यांना योग्य माहिती न दिल्यामुळं या महिलांना वणवण फिरावं लागतंय. त्यांना त्यांचं कुटुंबातली लहान मुलं सोडून फिरावं लागतंय, आजार सोडून फिरावं लागतंय, कोणाच्या घरामध्ये आजारी गृहस्थ आहेत, अपंग मुलं 10-12 दिवसापासून वणवण करत फिरावं लागतंय आणि अजूनही त्यांची KYC योग्यरित्या केली जात नाहीये. चक्क सकाळी 6 वाजेपासून तर 12 वाजत येत आहे, अजूनही इथं महिलांची KYC होत नाहीये. ज्या मेन ब्रँच RBL कडून या सिडको परिसरात RBL कडे पाठवलं जातंय, तर या ठिकाणी फक्त 2 ऑपरेटर काम करतायत. या ठिकाणी मनुष्यबळ अतिशय नाहीच म्हटलं तरी चालेल. तर जे RBLचं मुख्य कार्यालय, त्यांच्या वरिष्ठ कार्यालय असेल, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला. त्यांनी आम्हाला अजूनही योग्य प्रकारे उत्तर दिलेलं नाहीये. करतो बघू एवढंच आम्हाला उत्तर येत आहे. जर या ठिकाणी मनुष्यबळाची गरज आहे, साहित्य साधनं सुविधांची गरज आहे, नाहीतर या महिलांचा उद्रेक जर झाला तर या उद्रेकाला RBL बँकेचं प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासन आणि राज्य सरकार प्रशासन राहील, असं आम्ही आज प्रहार संघटनेचे पदाधिकारी इथे या महिलांना सहकार्य करण्यासाठी आहे. या माध्यमातून आम्ही त्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सूचना देतोय, त्यांनी जर 1-2 दिवसात याच्यात बदल केला नाही तर नक्कीच याचा उद्रेक होईल. तुमचे 1,500 नको, पण आम्हाला हा मानसिक त्रास छळ नको. कारण याच्यातून एखादी शेतकरी महिलेच्या शेती उत्पन्नाचं जर नुकसान झालं तर ते लाखोचं नुकसान होणार आहे. एखाद्या महिलेच्या कुटुंबातला माणूस आजारानं जर त्रासला तर त्याचा लाखो रुपये खर्च करावा लागणार आहे. मग तुमचे 1,500-2,000 रुपये आम्हाला काय भावात पडणार आहे? तर RBLनं आमच्या महिला भगिनींना योग्य ती वागणूक द्यावी. 10 मिनिटात ते 20 मिनिटात या महिलांची KYC झालीच पाहिजे, अशी तुमच्या माध्यमातून त्यांना आग्रही विनंती आहे.
RBL bank कर्मचारी यांच्याशी यावेळी विचारणा केली असता त्यांनीही आपली प्रतिक्रिया दिली.
महिलांचा तो ह्या संदर्भात येतोय की जुन्या आधी 2015-16 मध्ये ज्या महिलांनी स्वाधारचं लोन घेतलं होतं त्यांचं इथं झिरो बॅलन्स अकाउंट ओपन झालंय जनधन योजनेचं. गव्हर्नमेंटचे जे पैसे आले लाडकी बहीण योजनेचे ते आता त्यांचे त्या अकाउंटला पडले. हे महिलांचा पण गोंधळ आहे आणि बँकेचा पण गोंधळ आहे. फक्त महिलांनी कोऑपरेट असं करा की सगळ्यांची केवायसी होणार, फक्त तुम्ही एका दिवशीच्या 200 महिला आल्या तर एवढ्यांचं आम्ही कोणतीच बँक एवढं अफोर्ड नाही करू शकणार, कारण की गर्दी खूप आहे, ऑनलाईन अपडेशन आहे, त्याच्यामुळे डिले होत आहे. कोऑपरेट करा, सगळ्यांचं होणार, फक्त पर्टिक्युलर टाइम लागेल, त्या टाइमात होणार.
महिलांचं असं म्हणणं आहे की त्या 3 दिवसापासून येत आहे आणि तुम्ही 50च.
राज्य सरकारकडून महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होत आहे, मात्र हा सर्वच गोंधळ झाल्याने महिलांनाही मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. याबाबत लवकरात लवकर निर्णय न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं RBL bank तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल असाही इशारा देण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.